Brought टू यू बाय टेक्नो स्पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स की पहिल्यांदी महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्या आणि इतके नेते एकत्र आले हे मराठ्यांची एकजुटीची भीती आहे आता मताची सुद्धा भीती आहे कोण पडल कोण निवडून याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं मराठ्यांची भीती इतकी आहे यांना महाराष्ट्रात राहावं लागेल इथंच मराठ्यांचा विजय झालेला आहे आणि याला जोडून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोलले पहिल्यांदी त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क का देतो कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं जरंगे पाटील एकूणचाच पक्ष कोण नाहीत त्यांना पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला त्यावेळेस युती कोण येत ना महाविकास आघाडीकडून पहिल्यांदा ते खरं बोललेत त्यामुळे त्यांना मार्क द्यावा लागते आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळं जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सरेल त्याचं ते मार्क द्यावा लागतील फक्त आता एकच पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही माझ्या समाजात सुद्धा यायचं नाही आमचं आमचे सगळ्या स्वारीच अंमलबजावणी द्या मराठा आणि कुणबी कायदा द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही पण तुम्ही नाही दिलं मी मात्र शंभर टक्के माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहे आणि मग ज्यांनी ज्यांनी आता आमच्या हातापाया पडून पदरं पसरून उपयोग घेतला मताचा मराठ्यांच्या मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले स्वतःचं साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली त्यांनासुद्धा पुढं विधानसभेला त्याला उभा राहायचं आहे मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार आहे ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी मी ओपन नावानं सांगणार आणि ज्याचं नाव ओपननं ना सांगितलं त्याला पाडून सुद्धा मी दाखवतो